नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मिक्स व्हेज भाजी बनवणार आहोत आणि त्याच्याबरोबर गव्हाचे नान बनवणार आहोत. तर इथे मी भाज्यांमध्ये फ्लॉवर घेतला आहे, वाटाणे आहेत, पनीर आहे, सिमला मिरची आहे, गाजर आहे आणि अर्धा कांदा मी असा चिरून घेतला आहे मोठा मोठा आणि बाकीचा उरलेला अर्धा कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत, वाटण करणार आहोत. तर 2 टोमॅटो घेतलेत, कोथिंबीर आहे आणि कोथिंबीरीची देठं पण घेतली आहेत मी, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 7-8, थोडं आलं घेतलंय, काश्मीरी लाल मिरची घेतली आणि ही हिरवी मिरची आणि हे थोडंसं आलं हे आपण नंतर टाकणार आहोत. तर फक्त आधी हे एवढं सगळं मिक्सरला वाटून घेऊया आणि ह्याच्याबरोबर काजू घ्या, पण जर काजू नसतील, माझ्याकडेही नाही आहेत आता, म्हणून मग मी इथे ना 4-5 बदाम घेतलेत आणि हे मगजबी आहे, तुम्ही नुसतं मगजबी घेतलं ना तरी चालेल. आपण हे सगळं आहे ना मिक्सरला वाटून घेऊया. तोपर्यंत इथे ना आपण ह्याच्यातल्या थोड्या भाज्या आहेत ना उकळून घेणार आहोत. गाजर, फ्लॉवर आणि वाटाणा या 3 भाज्या आपण उकळून घेणार आहोत. थोडं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे मी. या भाज्या आहेत ना आपण उकळून घेऊया. भाज्या उकळत आहेत तोपर्यंत इथे आपण मिक्सर पण लावून घेऊया. इथे ना भाजी उकळतीये ना तोपर्यंत आपण आहे ना नानचं पीठ मळून घेऊया. तर आज नानमध्ये मी ना एक बटाटा टाकणार आहे. बटाटा टाकून बघा, नान एवढे सॉफ्ट होतात ना, खूप छान होतात. आणि आपण फक्त गव्हाचे करणार आहोत. इथे मी ना 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि ह्याच्यामध्ये बटाटा आहे ना किसून टाकायचा आहे, हाताने नाही फोडायचा आहे. बटाटा किसून घेतला ना की तो पिठामध्ये छान मिळून येतो आणि हाताने फोडला ना तर ते जाड जाड राहतं, तर आपल्याला नानमध्ये मध्ये मध्ये येणार ते, त्यामुळे आपण किसूनच घ्यायचा इथे बटाटा. बटाटा मी उकडून घेतलेला होता आणि कच्चा नाही घ्यायचा आहे. इथे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी ना काळे आणि पांढरे दोन्ही तीळ मिक्स केलेले आहेत, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते तुम्ही घ्या. अगदी थोडे ह्याच्यात टाकून घेऊया आपण आणि नंतर वरून लावायला आपण ठेवले ते. ह्याच्यात आहे ना मी सोडा टाकते, तुमच्याकडे सोडा नसेल ना तर बेकिंग पावडर टाकली तरी चालेल. अर्ध्या चमच्याला कमी घ्यायचा आहे आणि बेकिंग पावडर घेतली ना तर ती अर्धा चमचा घ्यायची आहे. आणि इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे.
आणि ह्याच्यात लागेल तसं पाणी टाकायचं आहे. मी ना भाजीत टाकण्यासाठी दही घेतलेलं आहे, तर त्या दह्याचं पाणी मी निथळायला ठेवलेलं ते आपण या पिठामध्ये टाकणार आहोत. आणि हे दही मी भाजीत टाकणार आहे. खालचं पाणी आहे ना हे मी टाकून घेते. आणि आता लागेल तसं साधं पाणी घेऊन हे मळून घ्यायचं आहे घटसर. पीठ आहे ना आपला मळून झालंय छान. आता ह्याच्यात आहे ना 1 चमचा मोठा ना तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे जर बटर असेल ना तर ते टाकलं तरी चालेल. तूप टाकल्यावर पण छान मर्दून घ्यायचंय. इथे मी भाजीचा गॅस बंद केलेला आहे. भाजीला उकळ आलेली, पूर्ण अगदी शिजवून नाही घ्यायची. हे पीठ आहे ना छान असं काहीतरी भांडं वगैरे ठेवून झाकून ठेवायचं, नाहीतर कॉटनच्या फडक्याने पण तुम्ही झाकलात तरी चालेल. इथे ना एक टोप ठेवलाय. आता आपण या सगळ्या भाज्या आहेत ना थोडं थोडं तेल टाकून आहे ना आधी गरम करून घेणार आहोत. मी इथे तेल टाकलंय, तुम्ही इथे बटर वगैरे पण वापरू शकता. अगदी अर्धा चमचाच टाकलंय. 2 मिनिटांसाठी आपण फक्त फ्राय करून घेणार आहोत. इथे एक 2 मिनिटं झालेली आहेत. गॅस कमी करून आहे ना ही भाजी काढून घ्यायची. आणि ह्याच्यातच आहे ना कांदा आणि सिमला मिरची पण टाकून घेणार आहे. हे पण आहे ना अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे पण थोडं एक 2 मिनिटं आपण परतून घ्यायचे फक्त. ती फास्ट गॅसवर आहे ना थोडंसं अगदी 2 मिनिटं फक्त परतून घ्यायचे, म्हणजे त्याला ना छान असा स्मोकी स्मेल येतो. आपण आता हे पण काढून घेऊया. आणि हे पनीर सुद्धा आपण थोडंसं भाजून घेणार आहोत. इथे ना पनीरला पण छान गोल्डन कलर आलाय. गॅस बंद करून टाकायचा आहे आणि पनीर पण काढून घ्यायचं. इथे मी तेल तापायला ठेवलंय. आता आपण भाजीला फोडणी टाकून घेऊया. थोडंसं जिरं टाकलंय, हिरवी मिरची आणि हे कुटलेलं चिरून घेतलंय मी हे आलं, हे पण टाकते. हे छान भाजलं गेलंय. आता आपण कांदा टाकून घेऊया. हा कांदा छान आहे ना गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे ना मी इथे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे, 1 चमचा धणा पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर आहे. आणि इथे 1 चमचा काश्मीरी लाल पावडर टाकते. आपण वाटणामध्ये पण काश्मीरी लाल पावडर टाकली, त्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या.
हे मसाले आहेत ना दह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. इथे कांदा ना छान परतला गेलाय. आता आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे ना तो टाकून घेऊया. ह्याच्यात लागलेला मसाला आहे ना आपण पाणी टाकून पण घेणार आहोत. हे आधी छान मिक्स करून घ्यायचं. इथे ना मसाला आपला छान भाजला आहे, साईडला तेल सुटायला लागलाय. आता आपण हे दह्याचं मिश्रण आहे ना हे पण टाकून घेऊया. आता आपण आहे ना मी इथे किचन किंग मसाला घेतला, तुम्ही इथे गरम मसाला पण टाकू शकता. एक अर्धा चमच्यापेक्षा थोडा जास्त आहे. इथे मी ना मगाशी पनीरमधला एक तुकडा आहे ना ठेवलेला होता आणि तो आपण आहे ना असा किसून टाकणार आहोत. पनीर किसून टाकलं ना की भाजी छान मिळून येते, नक्की ट्राय करा. आपण आहे ना थोडी कोथिंबीर टाकूया. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात पाणी टाकूया आपण. ह्याच्यात थोडी ना कसुरी मेथी टाकून घेऊया. कसुरी मेथी नेहमी ना गरम करायची आणि मग तिला बारीक करायची की तिचा स्वाद पण खूप छान लागतो. आता आपण ह्या ज्या भाज्या फ्राय केलेल्या आहेत ना ह्या आपण सगळ्या टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किती पातळ हवी आहे ना त्यानुसार इथे पाणी टाकायचं आहे. आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. इथे मी थोडं पाणी टाकणार आहे कारण खूप घट्ट वाटते मला भाजी. इथे ना भाजीवर झाकण ठेवून आपण आहे ना थोडं वाफ आणून घेऊया. इथे ना 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. भाजीला ना छान उकळ आलेली आहे आणि ना इथे भाज्या जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण भाज्या फ्राय पण केल्या आहेत आणि काही भाज्या आपण उकळून पण घेतलेल्या आहेत, बॉईल करून पण घेतलेल्या आहेत. त्यामुळे इथे ना उकळ आलेली आहे. आपण आहे ना इथे गॅस बंद करून टाकूया. आपली भाजी झालेली आहे. थोडं मी वरून कोथिंबीर टाकते. इथे मिक्स व्हेज भाजी आपली झालेली आहे. आता आपण नान करायला घेऊया. पुन्हा एकदा हे छान मळून घ्यायचं. आपली नॉर्मल चपाती असते ना त्याच्यापेक्षा जरा मोठा गोळा घ्यायचा. इथे वरून आहे ना हे काळे आणि पांढरे तीळ घेतलेत ना आपण, ते थोडे लावून घेते. थोडी कोथिंबीर टाकूया.
गोल, लांबट तुमच्या आवडीनुसार इथे आकार देऊ शकता तुम्ही. मी साधे गोलच करणार आहे, पण नॉर्मल चपाती भाजतो ना अगदी तसंच भाजायचं आहे. इथे तुम्ही तूप, बटर काही लावू शकता. मी साधं तेल लावणार आहे. तेल पण लावताना थोडंसं लावायचं, एकदम ऑइली नाही करायचं. बघू शकता दोन्हीकडनं छान भाजला गेलाय. नान काढून घेऊया. अशा प्रकारे मी हे सगळे नान करून घेते. फुगू नये म्हणून आहे ना फक्त असं बोटाने ना हे असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे नान आहे ना फुगत नाही आपले. इथे आपले सर्व नान आहे ना करून झालेले आहे. शेवटचा आहे हा. इथे आपली प्लेट रेडी आहे. इथे मी आलू नान पण केलेले आहेत. तुम्हाला मी एक दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट आहे. एकदम सॉफ्ट होतात, छान मऊ होतात आणि अगदी उद्या खाल्ले ना तरी ते मऊच राहतात. मिक्स व्हेज भाजी पण रेडी आहे. तोंडी लावायला मी काकडी आणि कांदा घेतलेला आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी माझी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.